आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल बहुजन समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणात आमदार रोहित पवार यांचा निषेध करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. विधान भवनासमोर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये महादेव देवकते यांनी आमदार रोहित पवारांनीच मला आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक करण्यास सांगितले व मारून टाकण्याचेही सांगितले अशी कबुली दिल्याने आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करून SIT मार्फत चौकशी करण्यासाठी सकल बहुजन समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
निषेध असो, निषेध असो. सकल बहुजन समाजाचा, सकल बहुजन समाजाचा. अटक रोहित पवाराला. अरे रोहित पवाराचा करायचं काय? सकल बहुजन समाजाचा, अरे सकल बहुजन एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. रोहित पवाराचं करायचं काय? ए, मॅडम या बुट काढून. मॅडम या इकडं. अरे रोहित पवाराचा करायचं काय? रोहित पवाराचा अटक. या जातीवादी रोहित पवाराचं करायचं काय? या जातीवादी रोहित पवाराचं करायचं काय? अटक. गोपीचंद पडळकर साहेब आप आगे बढ़ो, भाऊ गोरे आप आगे बढ़ो. एकच छंद, एकच छंद.
परवा या ठिकाणी विधिमंडळामध्ये त्या आवारामध्ये या ठिकाणी आमच्या समाज बांधवांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा टॅटो दाखवून या ठिकाणी गेल्या 2.5 वर्षामध्ये किंवा त्या सरकारच्या काळामध्ये रोहित पवारांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांना कसं जीवे मारण्याचा प्लॅन केला हे त्या ठिकाणी सांगितलं, काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. मला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे, सरकारला करायची आहे की तात्विक राजकारण जरूर असावं, परंतु द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ही अतिशय गंभीर आणि खेदजनक गोष्ट आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, जर गोपीचंद पडळकरांच्या जीवाला थोडाफार जर धोका झाला तर या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवर्जून सांगतो की याची सर्वस्वी जबाबदारी ही रोहित पवारांची असेल.
या ठिकाणी आदरणीय आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांना सुद्धा या ठिकाणी बदनाम करण्याचं कटकारस्थान हे रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली आणि सुप्रियाताई सुळेंच्या नेतृत्वाखाली होत आहे. हे अतिशय वेदनादायक आणि बहुजन समाजाला या ठिकाणी न पटणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या माध्यमातून या सर्व घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आदरणीय देवेंद्र भाऊंना मी विनंती करणार आहे की आपण याची SIT चौकशी करा आणि जर का याच्यामध्ये हे गुन्हेगार किंवा ही वृत्ती सापडली तर यांच्यावरती खटले घालून यांना आत टाका, अन्यथा या राज्यात अराजकता माजेल. आणि जर का या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी बिघडला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन आणि रोहित पवारांची असेल.
महाराष्ट्राचे नेते महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खुनी हल्ला झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल परवा मुंबई विधान भवनामध्ये ज्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवारच हा या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचीही बदनामी करावी म्हणून 10 वर्षाची केस उकलून त्या महिलेला पुढं करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चांनी सुप्रिया सुळेंनी यामध्ये या बहुजनांच्या नेत्यांना संपवण्याचा घाट घातलेला होता. महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधव आज एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतोय आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की अशा सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आमच्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचा घाट हे जातीवादी पवार कुटुंब घालत आहे. म्हणून अशा कुटुंबाची SIT चौकशी करून यामध्ये दोषी असणाऱ्या रोहित पवार यांच्यावरती कडक कारवाई करावी व रोहित पवारांना अटक करावी, हे या मागणीसाठी आम्ही राज्यभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
समाजाचं मन कलुषित करण्याचं काम या वांगीताई सुप्रिया सुळे आणि रोहित पवार करत असत. आपल्यापेक्षा जर कुणी पुढे जात असेल तर यांना हे सहन होत नाही आणि त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीने लोकांवरती हल्ले करणे, लोकांची बदनामी करणे, अशा पद्धतीने हा महाराष्ट्र त्यांनी ढवळून काढलेला आहे. माझी राज्य सरकारला, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे की आपण परवा विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता आणि त्यातून तुम्ही ही चौकशी समोर आणलेली आहे आणि अशा पद्धतीने जर नेत्यांवरती हल्ले होत असतील आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. नेत्यांवर हल्ले हे जर पवार कुटुंब करत असेल तर सर्वसामान्य माणसांची काय कथा आहे. तर माझी राज्य सरकारला विनंती आहे की त्यांनी SIT मार्फत या संपूर्ण पवार कुटुंबाची चौकशी लावावी विनंती.